नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण सर्व प्रकारच्या म्हशींची माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. मोरा म्हैस असेल, पंढरपुरी असेल, त्या ठिकाणी गावरान म्हैस, सर्व प्रकारच्या म्हशीची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर अद्याप कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच घर बसल्या आपल्याला प्रत्येक रविवारीचा म्हशीचा बाजार त्या ठिकाणी बघायला मिळेल. नमस्कार बाया, किती वेळ येतात येईल? पोटातले तिसरा आहे का आता? किती दिलंय दूध दुसऱ्या व्यताला?
14 litre.
14 litre one time, दोन्ही टायमाला. तर बघू शकताय मित्रांनो, कुठल्या ब्रीडची आहे म्हैस? मोरा आहे काय? तर मोरा म्हैस आहे मित्रांनो, हे बघू शकताय. 7-7 लिटर एका टायमाला दूध देते. काय किंमत सांगतो बाया?
त्याचं 1.5 लाख.
1.5 लाख. बरं, चॅनलच्या माध्यमातून आलो कमी जास्त होईल का?
हा, होईल होईल.
होईल का? कितीपर्यंत होईल सांगता येईल का?
1.30 ला देऊया.
1.30 फायनल. तर मित्रांनो, म्हैस त्या ठिकाणी बघू शकताय, मोरा म्हैस आहे. 1.30 आलं तर द्यायचं आहे असं यांचं म्हणणं आहे. ही पलीकडली तुमच्याकडलीच आहे का?
हा, आमचेच आहेत.
बरं, ही किती वेळ येतात आहे? बघू शकता मित्रांनो, सोडून दाखवत आहेत मित्रांनो. ही किती वेळ येतात आहे? ही पण तिसऱ्या. किती देते दूध? 12 लिटर, 6 लिटर एका टायमाला. काय सांगतो किंमत? 1,40,000. द्याय घ्यायचं काय? 1.20 फायनल. बर, हिचं काय सांगताय? कितीपर्यंत किंमत? 1.40. किती वेळ येतात येईल?
दुसरे दुसरे.
दुसऱ्या. पहिल्या येताला किती चालली दुधाला?
10 लिटर चालले.
वन टाइम 10 लिटर, दोन टायमाला. तर मित्रांनो, दोन टायमाला 10 लिटर या म्हशीचं दूध आहे. बघू शकता, ही म्हैस मोराज आहे ना? मोरा म्हैस आहे. कितीपर्यंत होईल फायनल? 1.20. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हां.
807372 8052.
बर, ठीक आहे. आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून मित्रांनो या मोरा म्हशी आपण कलेक्ट करू शकताय. सांगोला बाजारातील आपण म्हशीच्या बाजारात आलेलो आहे. तर मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील चॅनलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अजून दोन म्हशी त्या बघू शकताय, त्यांची आपण माहिती घेऊ. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे? अकलूज. बर, किती वेळ येत आहे म्हैस आई? दुसऱ्या. पहिल्यावरला किती चालले? एका टायमाला 7-8. बरं, मग 14 लिटर दूध आहे म्हणाय दोन टायमाचं. दाताला कसं आहे? हा, जुळले का? बरं, किती चालेल आता दुधाला? बरं, 7-8 7-8 चालेल काय? काय सांगता किंमत?
एक सांगा, एक हिचं 70,000, 1,70,000. बर, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसल्यावर?
ते
1.25 लाखापर्यंत. बरं, हिचं काय सांगताय? 1.80. किती वेळ येतात आई? दुसऱ्या पहिल्यावरला किती चालले दुधाला? वन टाइम 8-9. तेच घे वन टाइम. तर मित्रांनो बघू शकता एका टायमाला 9 लिटर दूध देणारी म्हैस आहे. सांगोला बाजार मोरा म्हैस आहे, कास वगैरे बघू शकताय. किती होईल फायनल? नाही नाही, एकच भाई. अरे जोडा का सांगतोय त्यांना. हा, 1.75. आणि जोड्याच किती होईल भैया? हा, 2.5 पर्यंत
नाही.
मित्रांनो म्हशी त्या ठिकाणी मोठे त्या बघू शकताय.
अरे
त्या ठिकाणी कितीपर्यंत होईल जोड्याचं?
थोडा 3 पर्यंत जाईल.
3 पर्यंत. तर मित्रांनो म्हशी चांगली त्या 3 लाखाला या दोन्ही सुटतील असं या भैयाचं म्हणणं आहे. बघू शकताय.
हे बघा म्हशीला फोटो काढा माझा एक चांगला. मी आलो पाहिजे.
धन्यवाद.
कशा बघायला
आम्ही दोघं, आम्ही दोघं.
येत आहे आता व्हिडिओ मध्ये आलाय तुम्ही. तुमचं हे पंढरपूर आहे काय? आलो. नमस्कार भैया, तुमच्याकडला आहे काही?
बोला. हा,
कुठल्या जाती ब्रीड आहे?
शिंगाळू शिंगाळू.
हा,
हाय,
बर, किती चालते दुधाला?
ते 15 लिटर पिढे, 5 लिटर एका टायमिंगला, 10 लिटर दूध आहे एका टायमिंगला,
दोन टायमाला किती? एका टायमाला किती?
दोन टायमिंगला 10 लिटर.
दोन टायमाला 10, 5 लिटर वन टाइम.
हा,
बर, काय सांगता किंमत?
सांगायला 21 आहे, 21
कितीपर्यंत होईल फायनल?
होईल की हिशोबात दिले हो, हिशोबान देऊ की.
हा, व्यवहारला बसल्यावर होईल.
हा, होईल कमी जास्त.
दाताला कसं आहे?
साधाच आहे.
साय दात आहे. किती आणल्या होत्या म्हशी? म्हशी किती आणल्या?
अजून 10-12 टायमिंग आहे, 10-12 दिवस टायमिंग आहे.
10-12 दिवस. किती आणलेत म्हणलं?
7-8 आहे द्या.
बरं बरं. कसा आहे आजचा बाजार?
12 आहे.
बरं आहे. घेणारला सर चांगला आहे, विकणारला?
हट. कमी आणखी.
होय हनू लय. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे मामा?
नमस्कार. हेच गाव आहे बाबा माझं.
सांगोल्याचा आहे.
होय होय.
बर, ही तुमची म्हैस आहे काय?
म्हैस घ्यायला आलो बाबा मी रे.
म्हैस घ्यायला आलाय काय?
होय होय.
बर, कसा आहे आजचा बाजार?
बाजार बरा आहे का?
बरं आहे का?
होय.
बर, कितीपर्यंत म्हणजे कसली म्हैस घ्यायची तुम्हाला?
म्हैसला का आता सरासरी 50,000त काय भेटतच नाही त्या.
नाही काय?
नाही नाही.
कसली घ्यायची तुम्हाला? मोरा घ्यायची साधी?
अरे गवळावर घ्यायची, गवळावर.
गवळावर काय?
हा, पंढरपुरी.
बरं बरं, आपलं नाव सांगा की.
माझं लक्ष्मण सुखदेव इंगोले.
बरं बरं, ठीक आहे मामा, धन्यवाद. ऍक्टिव्ह. नमस्कार भैया, तुमच्याकडले काय?
नमस्ते नमस्ते. हा, रुई ही काय साधे आहे.
कुठल्या पेटीची म्हैस आहे? साधी आपली गावरान.
हा, गावरान.
मित्रांनो बघू शकताय गावरान म्हैस आहे.
हा, 9 लिटर दूध चालते बाबा.
किती चालते दुधाला? 9 लिटर म्हणजे 4 4.5 4 4.5 वन टाइम.
हा,
मित्रांनो बघू शकताय कासबीस म्हशी, गावरान म्हैस आहे. किंमत 60. किती वेळ येतात आई?
आता पोटात तिसरा आहे काय?
हा, तिसऱ्यांदा पोटात आहे.
60,000 किंमत सांगितली मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून आल्यावर देणार जमवून?
हा, जमवून देणार की.
कितीपर्यंत होईल?
55 पर्यंत देऊ.
55 आला सोडाईल.
हा हा.
किती आणल्या होत्या बाया म्हशी?
चार म्हशी आणलेल्या.
4.
हा.
बरं, की विकल्या बाकी?
हा, बाकी तिने एक 80ला दिली, एक 75ला दिली, एक 60ला दिली.
काय भावानं दिल्या बाकी? बरं, गेले घेऊन गेले?
हा, घेऊन गेले.
बरं बरं, हे 45 पर्यंत होणार नाही?
नाही किंवा नाही.
नाही. बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तू वाघमोडे, राहणार रुई, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नंबर 7875396520.
ठीक आहे, धन्यवाद भैया. नमस्कार भैया, किती वेळ येत आहे म्हैस?
बोला की. हे म्हैस आहे दुसऱ्या येताचे.
आता पोटाला दुसरा आहे काय?
हा, येईल.
गेली काय?
हा, येईल.
कधी खाली झाली?
एक महिना झाला.
एक महिना. किती दुधावर आहे का? किती चालेल?
दुधावर आहे, 4-4 लिटर दूध आहे त्याला एका टायमाला.
एका टायमाला 4 लिटर दूध काढून देणार का?
दूध काढून देणार की.
बरं, किंमत काय सांगताय?
खात्रीशीर म्हशी देतो आम्ही घरनं दूध काढून.
असं आहे काय?
हा.
कुठल्या ब्रीडचा आहे?
हे पंढरपूर आहे.
पंढरपूर आहे काय?
हा.
किंमत काय सांगताय?
त्याची किंमत 75,000 सांगतोय.
75 सांगाई, 75.
हा.
व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त.
कमी जास्त होणार.
बरं, तर मित्रांनो पंढरपुरी म्हैस आहे, बघू शकताय. तर खात्रीशीर म्हैस देतोय असं यांचं म्हणणं आहे. तिचं वासरू एक महिना झालं खाली होऊन, बघू शकताय. पलीकडली तुमचीच आहे?
हा, आपलेच आहे हे पण आपले.
चला की.
बघू शकताय. हिला 12 लिटर दूध आहे, पंढरपुरीच आहे हे पण.
हे कुठल्या ब्रीडचं आहे? पंढरपुरीच आहे का?
हा, बघू शकता हे जे का असते तुम्ही.
मित्रांनो बघू शकता, ही पंढरपुरी म्हैस आहे.
हेच हेच
खाली व्हायची आहे का? कसं आहे?
हे खाली झालेली आहे, 20 दिवस झाले.
कधी झाली? काय सांगता किंमत?
हे जे 95 सांगतो आम्ही.
95.
हा, हे गाडी वगैरे सगळं.
बर, कितीपर्यंत होईल?
हे देऊ 80 पर्यंत.
80ला सोडाय.
हा हा हा, दूध काढून हिला 12 लिटर दूध.
बर, दूध काढून वन टाइम 6 लिटर दूध काढून देणार.
वन टाइम 6 लिटर दूध काढून देणार.
बरं बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा हा. नाव ऋषिकेश झगडे, मोबाईल नंबर 9022634918.
ठीक आहे.
हा, आम्ही तीन आणलेल्या, एक विकले, दोन राहिले.
किती आणल्या होत्या म्हशी? बर, कितीला विकली ती?
ते एक विकले 76,000ला.
कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार चालू चांगला आहे.
बर, म्हशी या दुधाला दर किती आहे?
हा, म्हशी दुधाला दर आहे आमच्यात 50 रुपये.
म्हणजे डेअरीवाला 50 देतोय.
डेअरीवाला 50, घरगुती 60 रुपये नेते.
अच्छा, किती लागते फॅट म्हशीची आता?
हा, म्हशीला 8 0 काही 8 8 6 लागते.
हां, बर बर, ठीक आहे.
हा,
मित्रांनो बघू शकताय त्या ठिकाणी सांगोला बाजारातील म्हशीचं त्या ठिकाणी किमती घेण्याचा प्रयत्न केलाय.
थांबा एक मिनिट, एक मिनिट. हा
म्हशी त्या ठिकाणी मारत असल्यामुळे थोडी अडचण येते मित्रांनो आतमध्ये फिरायला, तरी आपण प्रयत्न करतोय.
हा, बोला की.
तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि असंच आपल्याला सपोर्ट करत राहा मित्रांनो. आपण प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार, म्हशीचा बाजार असेल, पाड्यांचा बाजार, गायींचा बाजार त्या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवू.